नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आज दुपारनंतरचे अपडेट झालेले मार्केट भाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 59 क्विंटलची, किमान दर 4425 आणि सर्वसाधारण दर पण 4425. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 3200 क्विंटलची, किमान दर 4045, कमाल दर 4445 आणि सर्वसाधारण दर 4290. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 4816 क्विंटलची, किमान दर 4250, कमाल दर 4366 आणि सर्वसाधारण दर 4308. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 351 क्विंटलची, किमान दर 4100, कमाल दर 4325 आणि सर्वसाधारण दर 4269. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे 80 क्विंटलची, किमान दर 4251, कमाल दर 4621 आणि सर्वसाधारण दर 4375. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आहे 89 क्विंटलची, किमान दर 4435 आणि कमाल दर 4475 व सर्वसाधारण दर 4457. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 4275, कमाल दर 4345 आणि सर्वसाधारण दर 4345. पुढील बाजार समिती आहे उमरखेड. आवक आहे 100 क्विंटलची, किमान दर 4600, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4620. पुढील बाजार समिती आहे उमरखेड डांकी. आवक आहे 160 क्विंटलची, किमान दर 4600, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4620. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आहे 92 क्विंटलची, किमान दर 4130, कमाल दर 4320 आणि सर्वसाधारण दर 4260. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आहे 22 क्विंटलची, किमान दर 4522, कमाल दर 4646 आणि सर्वसाधारण दर 4584. तर शेतकरी मित्रांनो, असेच डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.